दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात सध्या अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यातच Ambad M I D C Chunchale परिसरातून तंबाखू जप्त करण्यात आलाय. चुंचाळे पोलिसांनी पंधरा लाख बारा हजारांच्या तंबाखूसह दोन इसमांना जेरबंद केले. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित आयशर ट्रकमधून प्रतिबंधित असलेला सुगंधित तंबाखू घेऊन येणार असल्याची माहिती police पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचून ट्रकची पाहणी केली असता तंबाखू मिळून आला. यावेळी पोलिसांनी एकूण पंधरा लाख बारा हजारांच्या मुद्देमालासह दोन आरोपींना जेरबंद केले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख, प्रभारी police निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक संदीप पवार, police नाईक समाधान चव्हाण, जनार्दन ढाकणे, अनिल कुनाने, किरण सोनवणे, श्रीहरी बिराजदार, सुरेश जाधव, दिनेश नेहे, अर्जुन कांदळकर, हेमंत आहेरे यांच्यासह पथकाने केली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.